कोरफडीचं रोप बहुतेक घरांमध्ये लावलं जात असलं तरी ते लावण्याची योग्य दिशा अनेकांना माहिती नसते. अशा परिस्थितीत घरामध्ये कोरफडीचं रोप असूनही व्यक्ती आर्थिक लाभांपासून वंचित राहतो. म्हणून वास्तुशास्त्रानुसार धनलाभासाठी aloevera म्हणजेच कोरफड हे पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. पूर्व दिशेला कोरफड लावल्यानं लव्ह लाईफशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. त्याचबरोबर करिअरमध्येही प्रगती करण्यास नक्कीच मदत मिळू शकते. या व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार उत्तर पश्चिम दिशेकडे म्हणजे वायव्य दिशेला चुकूनही कोरफडीचं रोप लावू नये. कोरफड योग्य दिशेनं लावल्यानं देवी लक्ष्मी घरात कृपाळू राहते आणि व्यक्तीला कधीही धन, वैभव आणि सुखाची कमतरता भासत नाही असं म्हणतात. घरात सुख समृद्धी येण्यासाठी कोरफड पश्चिम दिशेलाच लावावी. यामुळे घरातून आर्थिक संकट दूर होऊ शकतात. मात्र कधीही उत्तर पश्चिम दिशेला म्हणजे वायव्य दिशेला चुकूनही कोरफडीचं रोप लावू नये असं सांगितलं जातं.